नमस्कार, आपण पाहताय Sangli News. भविष्यातले नुकसान टाळायचे असेल तर उद्या आणि परवा तहसील कार्यालयात या, शंकर मोहिते यांचे आवाहन. खानापूर तालुक्यातील मराठा समाजाचे योद्धे शंकर मोहिते यांनी सकल मराठा समाजाला कुणबी दाखले काढण्यासाठी आवाहन केले आहे. उद्या आणि परवा तहसील कार्यालयात सकल मराठा समाजातील बांधवांनी कुणबी दाखले मिळवण्यासाठी तहसील कार्यालयात येऊन आपला दाखला तयार करून घ्यावा, अशी माहिती पत्रकार परिषदेत दिली आहे. तालुक्यातील मराठा बांधवांनी आपल्या मुलाबाळांच्या भविष्य उज्ज्वल करण्यासाठी हे दाखले घेणे आवश्यक आहे. यामुळे आपल्याला विविध शासकीय योजना आणि उपक्रमांमध्ये या कुणबी दाखल्याचा मोठा फायदा होणार आहे. खानापूर तालुक्यात जवळपास 11,485 इतक्या कुणबी नोंदी आढळून आल्या आहेत. तसेच आतापर्यंत 400 मराठा बांधवांनी आपले कुणबी दाखले नोंद केले असल्याची माहिती या पत्रकार परिषदेत मोहिते यांनी दिली. मराठा समाजाचे योद्धे मनोज जरांगे पाटील यांनी कुणबी नोंदीसाठी उपोषण करून तर इतर बांधवांनी या मागणीसाठी बलिदान दिल्याची आठवणही यावेळी मोहिते यांनी करून दिली. त्यामुळे मराठा समाजाने या नोंदीबद्दल उदासीनता न दाखवता या विशेष मोहिमेचा लाभ घेऊन येणाऱ्या काळात आपल्या कुटुंबाचे भविष्य उज्ज्वल करावे. या कुणबी म्हणून नोंद असलेल्या दाखल्यांचा मोठा फायदा होणार आहे. तहसील कार्यालयात या कुणबी नोंदी करून देण्यासाठी शनिवार आणि रविवारी सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. त्यामुळे सकल मराठा समाजातील बांधवांनी या मोहिमेचा लाभ घ्यावा, असे आवाहन मराठा समाजाचे योद्धे शंकर मोहिते यांनी पत्रकार परिषदेत केले आहे. या विशेष मोहिमेबद्दल बोलताना मराठा योद्धे शंकर मोहिते.
जय शिवराय. आज खानापूर तालुक्यामध्ये प्रेस घेण्यामागचं कारण की आपले प्रांताधिकारी आणि तहसीलदार साहेब यांनी कालच एक प्रेस घेऊन तालुक्यामध्ये ज्या काही कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, या नोंदीमध्ये जवळजवळ 11,500 नोंदी आपल्या तालुक्यामध्ये सापडलेल्या आहेत आणि दाखल्यांचं वितरण अत्यल्प झालेलं आहे. तर ते दाखल्यांचं वितरण अत्यल्प होण्यामागची कारणं याविषयी चर्चा झाली आणि उद्या शनिवार आणि परवा रविवार 2 दिवस जास्तीत जास्त दाखले देण्यासाठी तहसीलदार साहेबांच्या ऑफिसमध्ये उद्या आणि परवा 2 दिवस सुट्टी असून देखील हे नियोजन केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून खानापूर तालुक्यातील सर्व मराठा बांधवांना विनंती करतो की हे दाखले काढल्यामुळं आपल्या मुलांचं शिक्षण असेल मध्ये आपणाला फार फायदे होत आहेत. मराठा समाजामध्ये तसं पाहिलं तर आता फार उदासीनता दिसते दाखला काढण्याच्या संदर्भात, परंतु ही इतके सोपी पद्धत आहे की बोलायचं काम नाही. यामध्ये तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला एक लागेल, वडिलांचा दाखला असेल तर चालेल, किंवा रेशन कार्ड, जमिनीचा सातबारा, प्रतिज्ञापत्र, हे सगळं एवढंच फक्त लागणार आहे. आणि एवढी कागदपत्र जर आपण तहसील ऑफिसमध्ये जर घेऊन गेलो तर तुम्हाला कुणबीचा दाखला मिळतोय, ज्यामुळं तुमच्या मुलांचं शिक्षण आणि नोकरी यामध्ये फार मोठ्या तुम्हाला संध्या उपलब्ध होणार आहे. तसेच विविध शासकीय कल्याणकारी ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये देखील तुम्हाला लाखो रुपयांचा फायदा होणार आहे. काही लोकांचं असं मत झालंय की मग आमच्या मुलांचं शिक्षण झालंय, मग आता आम्हाला काय फायदा आहे? तुमच्या मुलांच्या मुलांना देखील त्याचा फायदा होणार आहे. एकदा का तुम्ही जर हा कुणबीचा दाखला काढला तर तुमच्या मुलांच्या भवितव्यासाठी अतिशय महत्वाचं होणार आहे. तुमच्या येणाऱ्या सगळ्या पिढींना याचा फायदा होणार आहे. तुमच्या मुलांचं शिक्षण असू द्या, या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो की तुमच्या मुलांचं शिक्षण, नोकरी या सगळ्या जबाबदाऱ्या आम्ही मराठा समाजातील एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या जबाबदाऱ्या आम्ही घ्यायला तयार आहोत. फक्त तुम्ही शनिवारी आणि रविवारी म्हणजे उद्या दिनांक 5 आणि 6 रोजी तुम्ही जर विटा तहसील ऑफिसमध्ये जर आला तर तुम्हाला अगदी कोणताही त्रास न होता तुम्हाला दाखले मिळवून द्यायची जबाबदारी आमची. तहसीलदार साहेब, प्रांत साहेब असतील, सीओ असतील, नगरपालिका हद्दीतील देखील अनेक दाखले सापडलेले आहेत. सीओ साहेबांनी देखील त्यांचा एक प्रतिनिधी उद्या आणि परवा 2 दिवसासाठी तहसील ऑफिसमध्ये उपस्थित ठेवणार आहेत. तरी माझी विटा शहरासहित तालुक्यातील तमाम मराठा समाजातील लोकांना आग्रहाची आणि कळकळीची विनंती आहे, तुम्ही जर या 2 दिवसामध्ये आपले जे पुरावे असतील ते पुरावे घेऊन जर या ऑफिसमध्ये आला तर तुम्हाला अतिशय सहजपणे हे कुणबीचे दाखले मिळून जातील. नंतर तुम्हाला असं वाटतं की आमच्या मुलांचं शिक्षण झालंय, आम्हाला गरज नाही, आमच्या आज आर्थिक परिस्थिती चांगली आहे, पण उद्या भविष्यामध्ये तुमची आर्थिक परिस्थिती अशीच राहील असं नाही. त्यामुळे हे दाखले काढा, तुमच्या पिढ्यानपिढ्या लोकांच्यासाठी, मुलांच्यासाठी हे तुम्हाला उपयोगी येणार आहे. तुम्ही फक्त उद्या आणि परवा 2 दिवसामध्ये खानापूर तालुक्यातील मराठा समाजाने तुमच्याकडे जे असतील ते पेपर घेऊन या. तुमच्याकडे पेपर नसतील तर तुम्ही फक्त तुमचे 9394चे उतारे, 9394चे उतारे म्हणजे तुमच्या पूर्वजांचे हे असे येतात, हे एवढे जरी तुम्ही मोजणी ऑफिसमधून घेऊन आला तरी तुम्हाला तुमचे दाखले मिळतील. त्यामुळे तुम्ही तिथे उद्या आणि परवा यायला पाहिजे अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. मोजणी ऑफिसमध्ये अतिशय गलतान कारभार असतो, ढिसाळ कार्यक्रम राबवला जातो, तिथं दाखले मिळत नाहीत असे लोकांची तक्रार आहे. परंतु उद्या आणि परवा मोजणी ऑफिसचे प्रतिनिधी देखील मॅडम स्वतः तिथं उपस्थित राहणार आहेत. आम्ही त्यांना देखील विनंती केलेली आहे. त्यामुळं तुम्हाला तिथे उतारे सुद्धा ताबडतोब तत्काळ मिळतील. मग तिथं तहसीलदार ऑफिसमध्ये आला तर तुम्हाला तिथं तहसीलदार ऑफिसमध्ये आम्ही सगळ्या प्रकारच्या माहिती देऊ आणि तुमचे दाखले काढून द्यायसाठी आम्ही तिथं थांबून ते तुम्हाला दाखले मिळवून देऊ. मात्र तुम्हाला पुन्हा एकदा मी कळकळीची विनंती करतोय की येणाऱ्या तुमच्या पिढ्या जर तुम्हाला चांगल्या घडवायच्या असतील आणि तुम्हाला शिक्षणामध्ये, शिक्षण तर मोफतच आहे, ओबीसी मुलांना शिक्षण जसं मोफत मिळते तसं तुमच्या मुलांना देखील शिक्षण मोफत मिळणार आहे. नोकरीमध्ये अनेक ठिकाणी तुम्हाला संधी आहेत, मग त्या सरकारी असो किंवा खाजगी असो, आणि अनेक शासकीय योजना आहेत ज्याच्यामध्ये लाखो रुपयांचा तुम्हाला फायदा होतोय. मग हे आज खानापूर तालुक्याचा विचार करता खानापूर तालुक्यामध्ये जवळजवळ 11,500 दाखले सापडलेले आहेत आणि लोकांच्या मध्ये इतकी उदासीनता आहे. माननीय जरांगे पाटलांनी एवढं मोठं आंदोलन केलं, एवढ्या लोकांनी आत्महत्या केल्या याच्यासाठी. आता सरकार जर तुम्हाला दाखले द्यायला तयार असेल तर तुम्ही उदासीनता दाखवू नका आणि तुम्ही हे 5 आणि 6 तारखेला उपस्थित राहून शनिवार रविवारी असून देखील ऑफिस चालू केले, त्यामुळे तुम्ही ह्या दाखल्यासाठी या, तुम्हाला दाखले मिळवून द्यायची जबाबदारी आहे आमची. 11,500 दाखले सापडलेत म्हणजे जवळजवळ 60 ते 70 हजार लोकांना याचा लाभ होणार आहे आणि 60 ते 70 हजार लोकांना लाभ होणार आहे म्हणजे त्यांच्या विद्यार्थ्यांना किंवा नोकरीत असणाऱ्यांना देखील लाभ होणार आहे. आमच्या सहकार्याने सांगितल्याप्रमाणे मग त्याच्यामध्ये जेई असेल, नीट असेल, अशा अनेक शैक्षणिक सवलती तुम्हाला मिळणार आहेत ज्याचा तुमच्या मुलांना फायदा होणार आहे. मग तुम्ही एवढी जर अडवणूक होत असेल तर तुम्ही आम्हाला सांगा. माझ्या माहितीप्रमाणे कुठेही अडवणूक होत नाही. काही लोकांचे फक्त तक्रार आहेत की मोजणी ऑफिसमध्ये, तर हे मी आता मोजणी ऑफिसला काल गेलो होतो, एका दिवसामध्ये हे 9394 उतार मला एका दिवसामध्ये दिलेले आहेत. मग तुम्हाला सगळ्यांना सुद्धा एका दिवसामध्ये द्यायची आम्ही व्यवस्था करतोय, तर तुम्ही मग याचा लाभ का घेत नाही? मग यासाठी आम्हाला खंत वाटते. मग 11,500 कुणबी नोंदी सापडल्या, मग जवळजवळ 70 ते 80 हजार लोक ओबीसी मध्ये जातात आणि तुम्हाला त्या सगळ्या गोष्टींचा लाभ होतोय, तर तुम्ही का असं निष्काळजीपणा करताय? तुम्ही वेळ काढा. तुमच्या या 2 दिवसाच्या वेळेमुळे तुमच्या येणाऱ्या पिढ्यानपिढ्या जर चांगल्या घडणार असतील तर तुम्ही 2 दिवस वेळ काढा आणि तहसील ऑफिसमध्ये शनिवारी आणि रविवारी 5 आणि 6 तारखेला 10 ते 6 या वेळेत या. तिथे तहसीलदार, प्रांत, मोजणी ऑफिसचे अधिकारी, नगरपालिकेचे अधिकारी, सगळे अधिकारी येणार आहेत.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.